ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत आणि त्यांना शासकीय सेवेत संधी मिळावी यासाठी माझ्याकडून सर्वतोपरी मदत केली जाईल, असे आश्वासन कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सुर्यवंशी यांनी देवळा येथील डॉक्टर दौलतराव आहेर वाचनालय व अभ्यासिकेला दिलेल्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना संबोधित करताना दिले. देवळा येथे पाच वर्षापूर्वी देवळा मालेगाव रस्त्यालगत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर दौलतराव आहेर अभ्यासिकेची वातानुकूलित व भव्य इमारत बांधण्यात आली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची चांगली सोय झाली, परंतु योग्य मार्गदर्शनाची मात्र वानवा होती. डॉक्टर विजय सुर्यवंशी यांनी नुकतीच देवळा येथील डॉक्टर दौलतराव आहेर अभ्यासिकेला भेट दिली. कसमादे ट्रस्टचे प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, अभ्यासिकेचे व्यवस्थापक निलेश मोरे व पूजा नवले यांनी डॉक्टर सुर्यवंशी यांचे स्वागत केले. यानंतर त्यांनी अभ्यासिकेची पाहणी केली व विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना अभ्यास करताना येणाऱ्या समस्या समजावून घेत त्यांचे शंका निरसन केले. यावेळी डॉक्टर सुर्यवंशी म्हणाले की स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ वाचन नव्हे, तर नियोजनबद्ध अभ्यास, आत्मविश्वास आणि सातत्य या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड क्षमता असून योग्य संधी मिळाल्यास ते शासकीय सेवेत यशस्वी होऊ शकतात, असे सांगून त्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करताना दर्जेदार संदर्भ साहित्य मिळावे म्हणून मोफत पुस्तके उपलब्ध करून देण्याची ग्वाही डॉक्टर सुर्यवंशी यांनी दिली. विद्यार्थ्यांनी मागणी केलेली दोनशे पुस्तके लवकरच अभ्यासिकेस देण्यात येणार आहेत. तसेच मुलाखतीच्या टप्प्यावर आत्मविश्वास वाढवण्यासाठी मॉक इंटरव्ह्यूचे आयोजन देखील ते करणार आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.